सीलिंग आपण जे सुरुवात होते त्याच्यापेक्षा अवघ्या काही मिनिटावरती आदर्श नगर आहे. आदर्श नगरमध्ये हा आपला जनता कॉलनीमध्ये जनता कॉलनीमध्ये हा आपला प्रपोजल आहे.
जनता कॉलनी.
यामध्ये जसं मी आपल्याला माहिती दिली की घरांची जी आज युनिटची जर कॉस्ट बघितली,
तर या कोळीवाडा कमीत कमी तीस पस्तीस वर्ष झालेले आहे. पस्तीस वर्ष तीन बिल्डर होऊन गेलेले आहेत.
जर आपण घरांची कॉस्ट बघितली घरांची कॉस्ट बघितली तर कोट्यांमध्ये घरं जात आहेत.
अजून या कोळीवाडा झालेला नाही.
तर याच्यामध्ये यामध्ये ह्यामध्ये रॅकेट तयार करून जे संघटितरित्या जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, मोका म्हणून जो कायदा आहे, कशासाठी की संघटित गुन्हेगारीला चाप बसवण्यासाठी.
त्याच्यामध्ये सीआरझेड लागलेला आहे.
तर ह्यामध्ये आपण जर बघितलं तर संघटितरित्या सकृतपणे गुन्हेगारी दिसून येत आहे आणि ज्यामध्ये एक्स्टॉर्शन रॅकेट चालवणं हा एक भाग असून त्याच्या मागचं रिअल कारण जो दिसून येतोय आम्हाला की विकासकाला कुठल्या प्रकारे एक्स्टॉर्ट करता येईल, प्रोजेक्ट कशा प्रकारे हायजॅक करता येईल आणि त्यामध्ये बीपीटीचे अधिकारी व इतर जे सरकारी यंत्रणेमध्ये काम करणारे जे गव्हर्नमेंट अधिकारी आहेत शासकीय, त्यांचं ज्या प्रकारे पॉवरचा गैरवापर केला जातोय, हे सर्व बाबी खूप गंभीर आहेत. त्या बाबींवरती सरकारने लक्ष द्यावं आणि सरकारने अत्यंत सुकृतरित्या त्याचं जे आहे इन्व्हेस्टिगेशन करावं आणि इन्व्हेस्टिगेशन करत असताना जे सत्य आहे ते सत्य परिस्थिती बाहेर आणावी.